तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? सुखी आनंदी राहावेच देवाला मी प्रार्थना करते. तर चला, कानातलं काढलेलं आहे मी, कारण मला आता सजायचं आहे. माझ्या राणीला हे करायचं आहे, राणीचं पूजा करायची आहे. तर जाक आहे, जाकचं पूर्ण नाव कोणतं आहे माझ्या मशनीचं हे जाणून घ्या. आणि चला आता पूजा करायचं आहे, त्यासाठी आंघोळ वगैरे सर्व झालेले आहेत. पूजा पहिलं तयार होऊन का नाही देवपूजा करते आणि मग मशनीकडे येते, शिलाई मशनीकडं. तर चला मी आता रेडी होऊन येते, कारण गायून मी आहे, खूप उशीर झालेला आहे आणि खूप दिवस झाले. तर फायनली आता आपलं ते थ्री पिन पाहिजे होती ना, ती आली आहे. तुम्हाला सगळं दाखवते मी. असं काय आहे काय माहिती, तिकडं कामं चालले. तर थ्री पिन आलेली आहे, आजपासून आपण स्टार्ट करू. त्याच्या आधी का नाही त्याच्यात खूप काय आहे असं ऑइल वगैरे इंजनमध्ये आपण कसं टाकतो तुम्हाला परत माहिती देते. आता रेडी होऊन येते मी लवकर, ठीक आहे. आणि राणीची आपण पूजा करू, कारण खूप आनंद आहे. माझं स्वप्न आता एवढं मोठं होतं, एवढी मला विचारच येत नव्हतं की माझं हे दोन्ही गेल्या वर्षी ती घेतली मोठी दुसरी, आणि ही तर कुठे कुठे चालतात हे सर्व सांगते.
घातली साडी मी, आता मेकअप थोडंसं करते. आणि हे बघा, सामान ठेवायला आपल्याला जागा नाही म्हणून पूर्ण घरात मशीन शिलाईच्या झालेत आणि असं झालेलं आहे. नॉर्मल घातली अशीच. हे बघा किती लूज झालेलं आहे, फिटिंग करायची आहे ब्लाऊज वगैरे. किशा हाय करो, गुड मॉर्निंग. चला मी येते रेडी होऊन.
No vaccine.
तर माझ्या शेजारनी आलेली, ह्याच्यावर मी ज्वेलरी घातली, त्याचं वडील आहेत ना. हा हे बघा आता ओपन केलेली, आपण पूजा करू. एक्सपायर झालेत म्हणून सांगितलं तिनं, त्याला त्याच्यासाठी मी कतरण ठेवलेली, ती घ्यायला आली होती आणि आता येते म्हणून सांगितलं आहे. खाली मिठाई वगैरे घेऊन आलेली आहे आणि फुलं आपली मिळालीच नाही बरं का. ते मॅडम आली की आपण सुरुवात करू. काही वस्तू पण भेटल्या नाहीत, कुठं ठेवू मला काहीच कळना झालं आहे. हे तर दिसत नाही. एक मिनिट, हां हां एक मिनिट, हां हे तर दिसेल. आपण पूजा करू इकडं. किसो आजा आजा इधर. तर चला, बिचारीच्या वडील गेलेत ना, ती जाऊन येतो म्हणली वर, ठीक आहे. आणि फुलं कसली भेटली बघा, आरतीसाठी घेतलेलं आहे मी सगळी साहित्य. खूप खूप दिवस झाले ना. किसोचं खायचं वेगळंच असतं बाई. घर पूर्ण भरलंय आपल्या.
पान बोलता कल खाची जाना.
बघितलं का, पडले पडले माझी मशीन किती घाणी घाण झाले, त्याला पुसायचं आहे. एक मिनिट पुसायला घेऊन येते. किसो आंटी कहाँ चली गई?
हाँ अरे
अरे यार, ये
मम्मा, मत बोलो ना.
हाँ.
पापा आके बोलतेंगे.
अच्छा, मुझे डांटेंगे तब. भर नको म्हणती मला. काही जे वस्तू आहेत नाहीतच. तर चला, आता अगरबत्ती लावते मी. मॅडम येणार आहे ना, तर चला, फुलं भेटलेत तशीच आपण करू, है का नाही? किसो तो बस खाने में लगा है. कहाँ गया असं फूल?
क्या?
तर ये खूप सारे ऐसे आहेत. पिवळे आणि मुलांना आणले राजा आपल्या सोनूच्या मित्राने. बिचारी रडते, बाप गेलाय. मला लई वाईट वाटते बाई. येतो म्हणजे. तिला पण ठेवते. आ जाओ मैडम, अपने को ना फूल ही नहीं मिला यार, हार गेंदे का इधर.
वो गुलाब का फूल इधर था ना नीचे, वो खाली.
वो थोड़ी देने वाली है यार, वो नहीं.
वो है नहीं तो क्या है?
हाँ, वो है नहीं, उसका मैं नहीं लेती यार, बहुत ये है ना. मैडम, आ जाओ ना, कैसे करेगा तो पहले कुमकुम लगाओ.
हाँ, आप जैसे करती हैं करिए, पीछे पीछे हम भी करेंगे.
है ना? ज़्यादा हम डार्क नहीं लगाएंगे इसको. ये निकल भी नहीं रहा. ओए, ये फूल ले लो. यार, मिठाई रख दो मैडम आप ही के हाथ से उधर. फल ले आऊँ क्या?
मिठाई रख दो आप. पप्पामुळे का नाही मला योग्य वाटत नव्हतं. पप्पा हे गाई बघा, पप्पा गेले त्याच्या ना, म्हणजे आता गेली होती मॅडम.
अभी आएंगे अभी.
हां, आएंगे अभी.
अभी आएंगे.
तरी बघा, माझी जॅक F5 नाही, त्याच्यावरची क्वालिटी आहे, तुम्हाला दाखवते. ठीक का नाही? जॅक F5 नाही, जॅक A2C आहे. हो का, इथं बघू शकता, jack A2C. On केल्यावर मी दाखवेन तुम्हाला चालवून. ठीक आहे. जे फुलं भेटले त्या फुलांना आपण हे केलं आहे. हे बघा, वरनं त्याची पूर्ण घरात आपल्या मशीनच झाले आहेत सगळीकडं.
Now back.
ठीक आहे. घरी तर खूप आहेत अजून आणि खूप हेवी आहे, बाप रे बाप. ठीक आहे.